साक्षरता बार हाथ रखेंगे ऐसे. राइट हँड सबका हो. मी माझे संपूर्ण कुटुंब, गाव सव्वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत साक्षर करेल. मी स्वतः असाक्षर राहणार नाही
असाक्षर राहणार नाही
आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही.
आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही.
मी माझ्या कुटुंबातील
मी माझ्या कुटुंबातील सदस्य, मित्र
सदस्य, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला
आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला
वाचन व संख्याज्ञान शिकवण्यासाठी
व संख्याज्ञान शिकवण्यासाठी प्रयत्न करेन.
प्रयत्न करेन. मी किमान दोन असाक्षर व्यक्ती
मी किमान दोन असाक्षर व्यक्ती
साक्षर करण्यासाठी
साक्षर करण्यासाठी
प्रचार प्रसार करीन. मुलगा असो वा मुलगी,
मुलगा असो वा मुलगी,
स्त्री असो वा पुरुष,
स्त्री असो वा पुरुष,
सर्वांना समान शिक्षण मिळावे
सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी
यासाठी मी प्रयत्नशील राहील.
मी प्रयत्नशील राहील.
राज्याचे शंभर टक्के
राज्याचे शंभर टक्के
साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी
साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी व निरंतर
मी माझे सर्वतोपरी व निरंतर योगदान देईल.
मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन.
शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन. त्यामुळे समाज प्रगती करू शकेल.
त्यामुळे समाज प्रगती करू शकेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उल्हास.